येत्या 27 जानेवारीला कर्जत नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होते. या निवडणुकीत शिवसेना आणि भाजप युती व्हावी यासाठी शिवसेनेच्या काही नेत्यांनी कालपर्यंत प्रयत्न केले, मात्र एका जागेवरून मतभेद निर्माण झाल्याने शिवसेनेने आज शेवटी आपली उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी सुवर्णा जोशी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. शिवसेनेने कर्जत शहरातून रॅली काढून शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी शिवसेनेचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख दत्ता दळवी, उपजिल्हा प्रमुख महेंद्र थोरवे यांच्यासह तालुक्यातील आणि शहरातील पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुवर्णा जोशी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी आपण या निवडणुकीत नक्कीच विजयी होणार असल्याचा विश्वास यावेळी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला आहे.
आज मी शिवसेनेतून नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरलेला आहे आणि सगळे आपले शिवसैनिक बघितले किती उत्साहात आहे. त्यांचे सगळ्यांचे स्वप्न आणि माझे सासरे अनंत काका जोशी यांचं स्वप्न मला पूर्ण करायचं आहे. या कर्जतला मला पारदर्शक प्रशासन, सुशासन आणि सुनियोजित कर्जत बनवायचं आहे. सुंदर सुबक कर्जत असं बनवायचं आहे. त्यासाठी मी तो ध्यास घेतला आहे. त्यासाठी मला सगळ्यांची मोलाची आवश्यकता आहे. प्रत्येक नागरिकाने येऊन मतदान करणे आवश्यक आहे. जनजागृती होणं खूप महत्त्वाचं आहे आणि यासाठी मला तुम्ही सगळ्यांनी मदत करावी एवढीच माझी अपेक्षा आहे. जनतेसाठी आता अनेक मनामध्ये आता असे जे समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी बरेचसे प्रयत्न आहेत. त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचं संकुल असेल, स्पोर्ट्स क्लब असेल, आपलं नाट्यगृह असेल. मी काल परवाच एका मुलाखतीत सांगितलं की आपल्याला इथे कर्जतच्या ज्या समस्या आहेत, ज्या वायरी लोंबकळत आहेत, मला वाटतं त्या आता अंडरग्राऊंड झाल्या पाहिजे, भुयारी गटार योजना झाली पाहिजे. या सगळ्या समस्या आहेत ज्यांनी डास होणार नाही, गलिच्छ कर्जत दिसणार नाही, सुंदर कर्जत दिसेल, हिरवगार कर्जत दिसेल. आणि आपल्याला विरंगुळा म्हणून एक नाट्यगृह, नदीचा जो घाट आहे तो आपल्याला विकसित करायचा आहे आणि तो विकसित करताना आपण अशी काळजी घेणार आहोत की येणारा पर्यटक प्रत्येक याला ते आकर्षण केंद्र वाटलं पाहिजे. त्या घाटामध्ये आपल्याला दोन्ही घाट जोडून एक चौपाटी, एक जॉगर्स ट्रॅक म्हणा किंवा तिथे असं म्युझिकल फाउंटन म्हणा, गणपती विसर्जनसाठी कृत्रिम तलाव, अशा काही योजना आहेत ज्या संकल्पना आहेत डोक्यामध्ये. तसेच ट्रॅफिकची समस्या आहे, पार्किंगची समस्या आहे, अनेक समस्यांचा असा मोठा प्रश्नांचा असा भरपूर समस्यांचा तुमच्याकडे अशी यादी आहे माझ्याकडे. अनेक नागरिकांनी मला अनेकदा मला समस्यांचा पाठपुरावा केला आहे, त्या सोडवण्याचा मी अनेकदा प्रयत्न केलेला आहे. सर्वाधिक प्रश्न विचारणारी नगरसेविका म्हणून मला सगळ्यांनी अगदी भरभरून मत याच्यानी सर्वाधिक मताधिक्याने पण निवडून दिलं. त्या अनुषंगानेच मी पण सर्वाधिक प्रश्न नगरपालिकेत उपस्थित केले आणि त्याचाच कुठेतरी आज आणि आनंददायकांचे एक आशीर्वाद म्हणून हे सगळे माझ्या बाजूने आहेत आणि फॉर्म भरण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले त्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद.